कारण मला आठवतं की मागच्या वर्षी याच राज्यव्यापी मिटिंगच्या वेळी पावसाची सुरुवात झाली आणि मला छत्री धरायला मिळाली संयुक्त माझ्याबरोबर घेऊन. आणि त्याचा मी नाही पोस्ट केला, पण अनेक लोकांनी पोस्ट केलं, इतकं व्हायरल झालं ज्याच्यामुळे मी परत महाराष्ट्रात पोहोचलो. आणि म्हणून मला असं वाटतं की बऱ्याच दिवसानंतर एक अनेक चांगला एक आपलं राज्यव्यापी मिटिंग आहे, त्या निमित्ताने परत महाराष्ट्रात पोहोचण्याची मला एक संधी मिळेल. पण त्याच्या अगोदरच पाऊस येऊन गेला आणि सगळ्या शिवभक्तांनी परत निर्णय घेतला की आपण बाहेरच ही मिटिंग घ्यावी. मला आठवतंय की 2007ला शिवराज्याभिषेक समितीच्या वतीनं रायगडला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकची सुरुवात झाली आणि ह्याच ठिकाणी आमची एक मिटिंग झाली होती की माझी मनापासून इच्छा होती की आपण एकच तारखेने करावं, पण दुर्दैवाने शेवटी ते सुद्धा शिवभक्त आहेत, आपण सुद्धा शिवभक्त आहोत. पण खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक जगभर जर पोहोचवायचा असेल आणि शिवाजी महाराजांचा आचार विचार हा जगभर न्यायचा असेल आणि राज्याभिषेक सोहळा हा का झाला, राज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून शिवाजी महाराज छत्रपती कसे झाले आणि आपलं स्वराज्य हे सुराज्य व्हावं ही कशी मांडणी त्यावेळी करण्यात आली, किंबहुना हे स्वराज्य आपल्यासाठी निर्माण केलं शिवाजी महाराजांनी. हे जर देशापर्यंत आणि जगापर्यंत पोहोचवायचं असेल तर आपल्याला 6 जून शिवाय पर्याय नाहीये. आणि म्हणून 6 जूनचा राज्याभिषेक सोहळा हे 2007च्या दरम्यान आम्ही ही सुरुवात केला. मला आपल्याला मुद्दाम सांगायचं की त्यावेळी 500 ते 1000 लोकच होते. आज ते 500 ते 1000 लोकांच्या माध्यमातून आज 4 ते 5 लाख लोक दुर्गराज रायगडला शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी येतात. आज आकडा हा 4 लाख हा फार म्हणणं लोकांना 4 लाख लोकांना ते मोठं झालं, पण दुर्गराज रायगड किल्ल्यावर इतक्या प्रतिकूल परिस्थितीत चढत जात असताना तिथं अनेक अडचणी आहेत. सगळ्यांना आपण ती सेवा ती करू शकत नाही, तरी ते शिवभक्त त्या तयारीने येतात. एक दिवस शिवाजी महाराजांच्यासाठी आपण थांबू शकत नाही का, अडचणी सहन करू शकत नाही का? आणि म्हणून हा खऱ्या अर्थाने हा राज्याभिषेक सोहळा हा लोकोत्सव झाला. यात संभाजी छत्रपती किंवा संयुक्तराजे छत्रपती काय आणि किंबहुना राज्याभिषेक समिती मोठी नाहीये. आम्ही नुसता एक प्रयत्न करीत आहोत, पण खरं आहे राज्याभिषेक सोहळा हा शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी जो आपण सुरुवात केला, जो मोठा झाला, सर्व शिवभक्तांच्यामुळे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही.
शिवराज्याभिषेकच्या माध्यमातून अनेक पैलू आहेत त्याच्यात. आपल्याला शिवराज्याभिषेक सोहळा कशा पद्धतीने न्यायचा, कुठल्या लेवलला न्यायचा, हे सर्व शिवभक्तांच्या हातात आहे. तर मला आजही आठवतंय की ज्यावेळी शिवराज्याभिषेक सोहळा सुरुवात झाला त्यावेळी कोल्हापूरच्या लोकांनी पुढाकार घेतला, पण कोल्हापूरच्या लोकांना स्वतः लक्षात आलं ही आपल्याला काही झेपणार नाही आणि आपल्याला खऱ्या अर्थाने या 4 लाख लोकांचं नियंत्रण जर ठेवायचं असेल, 5.5 लाख लोकांचं नियंत्रण जर ठेवायचं असेल, त्यांना सुख सुविधा द्यायच्या असतील, तर त्याला राज्यातून एक राज्यव्यापी एक